Sant Dnyaneshwar Mauli Haripath Abhang बावीसावा अर्थासहित. नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या. हरिविन जन्म नरकची पै जाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुशे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ. अर्जुनाचे केस कृष्ण कृष्ण म्हणत होते, जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणायच्या. अशा प्रकारे हरिनाम घ्यायला पाहिजे. हे हरिनाम घ्यायला जन्मोजन्मीचं पुण्य लागतं. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. हे हरिनाम बुद्धीमध्ये बसलं तर लक्ष्मी वल्लभ तया जवळी. न आवडे वैकुंठ शेषाचे शयन, वैष्णव सदन आवडले. अशा प्रकारे भगवंताला वैष्णव सदन आवडतं आणि तो लक्ष्मी वल्लभ त्याच्याजवळ राहतो. तया परी पांडवा मी हरपलो गिवसावा, जेथे नाम घोष बरवा करीती माझा. भगवंत म्हणतात, अर्जुना मी हरपलो, मला सापडून दाखव. क्षीराब्धीत नाही, वैकुंठात नाही, मग आहे कुठे? तर वैष्णवाच्या घरी आहे मी. मला वैष्णव सदन आवडतं. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या. हे नारायणाचा जर जप केला तर भुक्ती म्हणजे भोगविलास आणि मुक्ती ह्या चारही मुक्त्या त्याच्या घरी आहेत. पण हे नारायण नाम घ्या आणि जर नारायण नाम घेत असाल आणि अभिमान झाला तर तो नारायण तुमच्या घरी येणार नाही. गोपिकाचं बघा, गोपिका एवढ्या कृष्ण प्रेमात वेड्या झाल्या होत्या, तर त्यांना असं वाटायचं की माझ्यासोबत कृष्ण आहे, माझ्यासोबत कृष्ण आहे. रासलीला चालू होती आणि सगळ्यांना असं वाटायचं, अभिमान झाला का फक्त मलाच कृष्ण दिसतो आणि माझ्यासोबत कृष्ण आहे. तर कृष्ण गुप्त झाले. मग तेव्हा त्या गोपिकांना समजलं नाही, अभिमान चालत नाही इथं नारायण नाम घ्यायला. म्हणून त्या गोपिकाचं काय झालं, आपण तर सोडा. हरिविन जन्म नरकची पैजाना. हरीशिवाय जन्म कसा असू शकतो? त्यानं हातपाय डोळे कान दिले तर त्यालाच विसरून जायचं, हे कसं शक्य आहे? त्यामुळे नका असं करू नका, नरकाला जाऊ नका. भरपूर दिवसात आपल्याला हे नरदेह भेटला आहे तर हरिनाम घ्या. यमाचा पाहुणा प्राणी होये. या प्राण्याला भगवंताचा पाहुणा करायचा आहे की यमाचा करायचा हे आपल्या हातामध्ये आहे. जसे आपले कर्म तसं आपल्याला फळ मिळेल. ज्ञानदेव पुशे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे.
माऊली म्हणतात, दादा हे नाम किती मोठं आहे. तर निवृत्तीनाथ म्हणतात, गगन म्हणजे आकाश, हे आकाश आपण मोजू शकत नाही, तेवढं हे नाम त्या गगनाची पण उपमा देऊ शकत नाही, एवढं मोठं नाम आहे.